क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषदेची बैठक संपन्न. या बैठकीत मावळा लघुपट प्रदर्शित क्रांतिगुरू लहुजी साळवे विकास परिषदेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रदेश अध्यक्ष प्रमोद बापू कांबळे व प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या समवेत एम जी एम विद्यापीठ येथे असलेल्या चित्रपती व्ही शांताराम थिएटरमध्ये करण्यात आली. या बैठकीत भोकरदन तालुका अध्यक्ष संजय पवार निर्मित केलेला मावळा हा लघुपट उद्घाटक प्रांत सह महामंत्री संस्कार भारतीचे विश्वनाथ दसरथे यांच्या हस्ते करण्यात आला. समरसताचे मकरंद चांदोडकर, भाजपचे प्रदेश सरचिटणीस अनुसूचित जाती मोर्चा योगेश दनके सह लघुपटाचे निर्माता संजय पवार, डायरेक्टर अनिकेत सांगळे, कलाकार ज्ञानेश्वर पडोळ, शुभांगी जाधव, गजानन उजेड, ज्युनियर लक्षा, धर्मराज हुले, देवदास बोर्डे, संजय पवारसह विकास परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद कांबळे यांनी केले व आभार प्रदर्शन संजय पवार यांनी मानले. धन्यवाद.
पटलं.
संजयजींचा सन्मान सगळ्यांनी उभं राहून केला तर अजून चांगलं होईल.
वा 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 वा. तुम्ही मध्यभागी आहात.
त्याला हाच कर लागतं ना.
या मावळा ह्या गोड लघुपटाचे निर्माते श्री संजयजी पवार यांचा सन्मान ह्या ठिकाणी होत आहे.